कार्बन कंपाऊंड, कार्बनी संयुगे आणि आपल्या टॉपिकचं नाव आहे chemical property of ethanoic acid, that means acetic acid. यामध्ये आपण ॲसिटिक ऍसिड घेतो. ॲसिटिक ऍसिडचं सूत्र आहे C H three C O H. यामध्ये सोडियम बायकार्बोनेट आपण टाकणार आहोत. सोडियम बायकार्बोनेट सूत्र आहे N A H C O three. याची रिॲक्शन जर झाली तर रिॲक्शन मधून आपल्याला सोडियम ॲसिटेट मिळणार आहे, पाणी आणि सीओ टू वायू. तर हा एक नवीन प्रयोग आपण म्हणजे घेत आहोत. हा प्रयोग मी I S F गुवाहाटीला म्हणजे आम्हाला हँड्स ऑन ऍक्टिव्हिटीमध्ये करून घेण्यात आला आमच्याकडून. यामध्ये मी वापरलेला आहे एक बिसलेरी बॉटल प्लास्टिकची आणि ॲसिटिक ऍसिड यामध्ये डायल्यूट केलेलं ॲसिटिक ऍसिड घेतलेलं आहे. ठीक आहे. त्यानंतर यामध्ये हा एक बलून वापरतो आपण. या बलूनमध्ये मी सोडियम बायकार्बोनेट हा आपण केमिकल टाकलेला आहे. इथे दोन केमिकल यूज होऊन राहिले, एक ॲसिटिक ऍसिड आहे आणि दुसरा सोडियम बाय कार्बोनेट आपण या बलूनमध्ये टाकलेला आहे श्रुतीच्या मदतीने. आणि आता आपण या बलूनला आपण या बलूनला आता या बॉटलच्या जो तोंड आहे त्या तोंडावर लावणार आहोत. Mouth of this bottle, this balloon we can fit here the mouth of the Bisleri bottle in this way. This balloon, one minute, प्रकारे इथे फिट केलेला आहे. कुठे या बॉटलच्या तोंडावर फिट केलेला आहे. आता याच्यामध्ये आपण काय भरला होता? Sodium bicarbonate. आता आपण काय करणार आहोत, याला या प्रकारे याच्या आतमध्ये आपल्याला सोडायचं आहे. रिएक्शन दिसत आहे तुम्हाला. आणि हा जो बलून आहे तो तुम्हाला तर हा जेवढा जास्त म्हणजे ॲसिटिक ऍसिड राहिला असता हा हा जास्त हा फुलला असता. तर हा जो बलून आहे फुललेला, तर हा कशामुळे फुलला असेल, कोण सांगेल मला? बलून फुलला आहे ना? मी हवा भरली आहे का?
नाही.
नाही. कसा फुलला मग हा? काय आहे याच्यामध्ये?
सोडियम.
कोणता गॅस आहे?
Gas gas हा, राईट. कोणता गॅस आहे हा?
C O two gas.
हा, म्हणजे हा जो सीओ टू इथे तयार झाला, हा जो गॅस इथे तयार झाला आहे, हा गॅस या बलून मध्ये आलेला आहे. ठीक आहे. आणि अशा प्रकारे हा बलून इथे फुललेला आहे आणि या आपण सीओ टू चे प्रॉपर्टीज पण याद्वारे आपण चेक करू शकतो. ठीक आहे. तर असा हा एक्सपेरिमेंट आहे, हा नवीन एक्सपेरिमेंट आहे आणि सीओ टू जो इथे आपल्याला मिळालेला आहे त्याद्वारे आपण याची जी प्रॉपर्टी आहे, गुणधर्म सीओ टू चे, की हा आम्लधर्मी आहे, आम्लाधर्मी आहे, ऍसिडिक आहे की बेसिक आहे, तर आपण ब्ल्यू लिटमस आणि रेड लिटमस चे म्हणजे सोल्युशन घेऊन आपण करू शकतो, आपण म्हणजे त्याला चेक करू शकतो सीओ टू चे गुणधर्म, properties of C O two. आणि याच्यामुळे लाईम वॉटर मिल्की होणार आहे. जे लाईम वॉटर घेतलाय, कार्बन डायऑक्साईड जो आपण बलून मध्ये जमा केला होता तो चालला आहे आपल्या लाईम वॉटर मध्ये, चुन्याच्या निवळीमध्ये. आणि that's this carbon dioxide turns the lime water milky.